तर नमस्कार मित्रांनो, नोकरी बघाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. D R D O D M R L भरती म्हणजेच डिफेन्स मेटलर्जिकल रिसर्च लॅबोरेटरीमध्ये एकशे सत्तावीस जागांसाठीची जी ही आहे ती भरती होणार आहे. तर त्यामध्ये टर्नर, मशिनिस्ट, वेल्डर, इलेक्ट्रॉनिक्स या पदांसाठी आणि याच्यासोबतच भरपूर अशा बाकीच्या पदांसाठी ही भरती होणार आहे. तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. ह्या भरतीची शेवट तारीख आहे एकतीस मे. तर तुम्ही इथं बघा, तर एकोणतीस एप्रिलला ही भरती चालू झाली आहे. एकतीस मे याची शेवटची तारीख आहे. आपला व्हिडिओ खरोखर थोडा लेट आलाय, पण ह्या ट्रेड आहेत, ह्या नऊ ट्रेड आहेत. फिटर आहे, turner, machinist, welder, electrician, electronics, COPA, carpenter आणि बुक बाइंडर अशा एकूण एकशे सत्तावीस जागांसाठी ही भरती आहे. मित्रांनो, या भरतीचे एक वैशिष्ट्य म्हणजे या भरतीसाठी तुम्हाला कोणतीच फी भरायची नाही आहे. या प्रत्येक ट्रेड आहे त्या अप्रेंटिसच्या ट्रेड आहेत, तर त्यामध्ये फिटरसाठी वीस जागा, टर्नरसाठी आठ जागा आहेत, मशिनिस्टसाठी सोळा जागा, वेल्डरसाठी चार जागा, अशा सगळ्या जागा आहेत. तुम्ही हे माहिती याच्यामध्ये बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, याच्यासाठी जी जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे आपल्याला या संबंधित ट्रेडमध्ये I T I झालेला असला पाहिजे. ह्या सगळ्या नऊच्या नऊ ट्रेड आहेत. जर तुम्ही अर्ज करणार असाल तर तुम्ही ज्या ट्रेडमध्ये अर्ज करणार आहे त्यातला तुमचा डिप्लोमा, त्यातला तुमचा I T I झालेला असला पाहिजे. यासाठी कोणतीही फी नाही आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे, ती वेबसाईट तुम्ही इथं बघू शकताय. या वेबसाईटवरून तुम्हाला भरपूर अशी माहिती मिळून जाईल. D R D O संदर्भातील ही वेबसाईट आहे. त्यानंतर मित्रांनो, अप्रेंटिसशिपसाठी जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर तुम्हाला इथं नोंदणी करावरती क्लिक करायचं आहे. नोंदणी करावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अप्रेंटिसशिप साठी जे अर्ज भरायचे ते तुम्हाला इथं दिसून जाईल. तर मित्रांनो, यावर तुम्ही क्लिक करून यात तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करून घेऊ शकताय. आणि त्याच्यानंतर आपल्याला जर याची जी आर याचा जाहिरात जर बघायची असेल किंवा पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर इथं पी डी एफच्या समोर पहा हे बटन आहे. याच्यामध्ये पण ही भरपूर अशीच माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला थोडं डिटेलमध्ये माहिती आहे ह्या वेबसाईटपेक्षा, तर तुम्ही इथं देखील बघू शकताय. तर त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट अप्लायच करायचं आहे. जेव्हा जॉबसाठी तुमचा अप्रेंटिसशिपचा रजिस्ट्रेशन तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला डायरेक्ट अप्लायवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट फॉर्म्समध्ये जाल. फॉर्म्समध्ये गेल्यावर इथं तुम्हाला माहिती सगळी भरून पुढं तुम्हाला याच्यामध्ये फोटो जोडायचा आहे, परत तुमचं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमची पी डी एफ फाईल दहा एम बीपर्यंतची तुम्हाला पी डी एफ फाईल जोडायची आहे याच्यामध्ये. त्यानंतर तुमचे सिग्नेचर वगैरे, यानंतर जी माहिती भरतोय, जन्मतारखा, caste, mobile number, email I D वगैरे, तुम्ही I T I कधी कंप्लीट केला, हे सगळी माहिती याच्यात भरायची आहे. त्यानंतरच तुम्हाला पुढे अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, आता अर्ज कशा पद्धतीने करायचा इथं त्यांनी दिलं आहे. तर सर्वप्रथम आपणास अर्ज करण्यासाठी नोंदणी करा याच्यावर क्लिक करायचं. इथं जो नोंदणी करा क्लिक हे त्याच्यावर क्लिक करून अप्रेंटिसशिप इंडिया या संकेतस्थळावर जाऊन इथे जाऊन तुम्ही कले इथे जाऊन सुद्धा क्लिक करू शकता. इथं जाऊन तुम्हाला पहिला नोंदणी करून घ्यायची आहे, त्यानंतर ही सगळी माहिती टाकायची आहे, त्यानंतर तुम्हाला ह्या डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत ठेवायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि जर काही अडचण वाटली तर तुम्ही इथं कमेंट करा, मी तुम्हाला त्या कमेंटला तुमच्या रिप्लाय देत जाईन. तसंच मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओज आणि असेच भरती संदर्भातील व्हिडिओज आपण इथं घेऊन येतोय. आणि मित्रांनो, जर कोणाला इथं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, म्हणजे हे भरतीची जाहिरात निघाल्यानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला हा मेसेज जातोय, तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला इथं नोकरी बघा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा असं आलंय, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होता. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.